नाशिक शहरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या मोटारसायकल चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी गुन्हे शाखा युनिट 2 कडून मोठी कामगिरी पार पडली आहे. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने टाकळी रोडवरील रामदास स्वामी पुलाजवळ सापळा रचून सौरभ सातोटे या सराईत गुन्हेगाराला ताब्यात घेतले. त्याच्याकडून चोरीची HF deluxe motorcycle जप्त करण्यात आली आहे. पोलिसी खाक्या आणि चौकशीनंतर आरोपीने आणखी तीन मोटरसायकली चोरी केल्याचं कबुली दिलंय. त्याच्या मार्गदर्शनाखाली एकूण चार मोटरसायकल, ज्यांची किंमत सुमारे 1,05,000 रुपये इतकी आहे, जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईच्या अनुषंगाने उपनगर आणि मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या तीन मोटरसायकल चोरींचे गुन्हे उघडकीस आले आहेत. तर ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर व त्यांच्या पथकाने केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.